श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला अर्पण करा ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या एक रात्रीतून आयुष्याचं सोनं हे होणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी देवपूजा करून झाल्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला तामणामध्ये घ्यायचं आहे, तिला अकरा पळी पाणी अर्पण करून आपल्याला जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक वाटी धने घ्यायची आहेत आणि अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला एका तामणामध्ये ठेवायचं आहे आणि त्यानंतर ज्याप्रमाणे आपण कुंकुमार्चन करतो त्याप्रमाणे आपल्याला धन्याचं अर्चन जे आहे ते अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर करायचं आहे. आणि प्रत्येक वेळेस आपण धन्याचं अर्पण अर्चन जे करणार आहे त्यावेळेस आपल्याला ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप हा करायचा. आता धन्याचं अर्चन कितपर्यंत करायचं, तर जिथपर्यंत अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत धने येत नाही तिथपर्यंत आपल्याला धन्याचं अर्चन हे करायचं. आणि त्यानंतर ती प्लेट उचलून आपल्याला स्वयंपाकघरामध्ये नेऊन ठेवायचे, कारण स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो. संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला स्वयंपाकघरामध्येच ठेवायचं आहे.